2023 मध्ये 1,50,000 शीख धर्मीय ख्रिश्चन बनले. 2024 मध्ये हीच संख्या 2 लाखांवर गेली. 2 लाख शीख धर्मीयांनी मागच्या वर्षात ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय. पंजाबमधील असे अनेक जिल्हे आहेत जिथं 75 ते 80% लोक ख्रिश्चन बनलेत. इथल्या गुरुदासपूर जिल्ह्यात गेल्या 5 वर्षात ख्रिश्चनांची संख्या 4 लाखांनी वाढली. हे सोडा, पंजाबमधील प्रत्येक गावात एक तरी चर्च असतोच असतो असं म्हटलं जात आहे. पण हे इतकं वेगाने सुरू आहे. अचानक शीख धर्मीय आपला धर्म सोडून ख्रिश्चन धर्म का स्वीकारतायत? हे dharmanntar वेगाने का वाढतंय? पाहूयात या व्हिडिओमध्ये. पंजाबमध्ये गेल्या 2 वर्षात 3,50,000 शिखांनी शीख धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय. याचं प्रमाण 10 वर्षात 102% वाढल्याचं मीडिया रिपोर्ट्समध्ये म्हटलंय. शहराच्या तुलनेत हे प्रमाण ग्रामीण भागात जास्त दिसून येत आहे. शीख अभ्यासक डॉक्टर रणबीर सिंग यांनी एका सर्वेच्या माध्यमातून दावा केलाय की 2023 ते 24 या वर्षामध्ये खेड्यातील धर्मांतरण हे झपाट्याने वाढलंय. 2024-25 या वर्षामध्ये तब्बल 2 लाख लोकांनी धर्मांतर केलंय. 2011चा विचार केल्यास जनगणनेनुसार पंजाबच्या एकूण 2.77 कोटी लोकसंख्येपैकी 1.26% लोकांनी ख्रिश्चन समुदायात धर्मांतर केलंय. हा आकडा 3.50 लाखाहून पार झालाय असं म्हटलं जातंय. या धर्मांतरासाठी अमेरिका, पाकिस्तान आणि इतर देशांकडनं परदेशी निधी मिळतोय असाही दावा डॉक्टर रणबीर सिंग यांनी केलाय. या अशा वाढत्या धर्मांतरामुळे पंजाबमधील सामाजिक आणि धार्मिक संतुलन बिघडण्याचा धोका निर्माण झालाय. याचा परिणाम केवळ धार्मिक अस्मितेवरती होणार नाहीये, तर सामाजिक जडणघडणीवरती देखील याचा खोलवर परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच पंजाबमध्ये होणाऱ्या धार्मिक धर्मांतराची चौकशी होणं आता महत्वाचं आहे. पण शीख धर्मातनं ख्रिश्चन धर्मांमध्ये धर्मांतरित झालेल्या लोकांना त्यांच्या धार्मिक धर्मांतराबद्दल अफवा पसरवल्या जात आहेत, येशू आणि पादरी यांच्याबद्दल बदनामी केली जाते असं वाटतंय. ती लोक आता सावध झाली आहेत, तर त्यामुळे त्यांचं dharmanntar हे ऐच्छिक होतंय का? कोणत्या पद्धतीने शीख धर्मियांचं मतपरिवर्तन किंवा मनपरिवर्तन केलं जातंय? dharmanntar आणि चर्चच्या कार्यपद्धतीबद्दल असे काही ठोस बाबी समोर येत नाहीयेत. पण धर्मांतरामागची कारणं तपासायची झालीच तर असे काही कारणं समोर येत आहेत की ब्रिटिश राजवटीमध्ये विशेषतः दलित समाजातील चुहरा जातीतल्या अनेकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. हा ऐतिहासिक वारसा आजही काही प्रमाणात धर्मांतराला चालना देतोय. दुसरं कारण यामागचं असं म्हणता येईल की पंजाबमधील काही शीख, विशेषतः मजहबी शीख, थोडक्यात दलित शीख आणि वाल्मिकी हिंदू समुदायातील लोक जाट शिखांकडनं होणाऱ्या सामाजिक भेदभावाला कंटाळली आहेत आणि त्यामुळं ती लोक ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित होत आहेत. ख्रिश्चन धर्मात त्यांना समानतेची भावना मिळेल अशी आशा दिसतीये. तिसरं कारण म्हणजे काही शीख बांधवांचं असं म्हणणं आहे की इथल्या गुरुद्वारा व्यवस्थापन समितीकडनं त्यांच्याकडे लक्ष देणं होत नाही आणि म्हणूनच ख्रिश्चन धर्म इथं वाढतोय.
चौथं कारण म्हणजे शीख धर्मात पारंपरिक रूढींमुळे दडपण अनुभवणाऱ्या लोकांना ख्रिश्चन धर्मात जास्त आधुनिक जीवनशैली दिसतीये आणि त्यामुळं ते ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित होत आहेत. हे dharmanntar वाढण्यामागचं पाचवं कारण असं सांगता येईल ते म्हणजे पंजाबमध्ये वाढत चाललेली चर्चची संख्या. शीख समाजातील लोकांना चर्चमध्ये आणलं जातं. पंजाबच्या अमृतसर, गुरदासपूर, जालंधर, लुधियाना यासारख्या काही भागांमध्ये गेल्या काही वर्षात चर्चची संख्या ही झपाट्याने वाढली. एकट्या गुरुदासपूरमध्ये 120 चर्च आहेत. त्यापैकी बहुतांश चर्च हे अलीकडच्या काळामध्ये बांधले गेले. इथं दर रविवारी प्रार्थना सभा घेतली जाते. विशेषतः दलित, शीख आणि हिंदू मोठ्या संख्येने इथं जमतात. या सभांमध्ये विविध स्वरूपाचे चमत्कार केले जातात. एकदा त्यांनी चर्चमध्ये पाऊल ठेवलं की त्या लोकांना ख्रिश्चन धर्म हा सर्वोत्तम धर्म आहे असा विश्वास दिला जातो. त्यामुळे लोक या धर्माला निवडतात. यामागचं सगळ्यात मोठं कारण असं आहे ते सांगता येईल की ख्रिश्चन मिशनरी गोरगरिबांचं आयुष्य पालटून जाईल अशी प्रलोभनं देते. अशी माहिती मिळतीये की ख्रिश्चन मिशनरी देशभरातील दुर्गम भागात पोहोचून गरीब आणि असहाय्य लोकांना लक्ष्य करतात. त्यांच्या आरोग्याच्या अडचणी, आर्थिक अडचणी पाहून त्यांना गरजेच्या वस्तू, मोफत रेशन, शिक्षण, वैद्यकीय सेवा, रोख रक्कम अशी दिली जाते असं आश्वासन चर्चकडनं दिलं जातं. आलेल्या लोकांना खात्री करून दिली जाते की त्यांच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक समस्या या प्रभू येशूच्या चमत्कारी शक्तीद्वारे सोडवल्या जाऊ शकतात. अनेक गोष्टी सांगून शिखांचं ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी मन परिवर्तन केलं जातं. याशिवाय गावागावांमध्ये रुग्णांसाठी प्रार्थना सभा उघडपणे घेतल्या जातात. मृत व्यक्तीला जीवनदान देण्याचा दावा करणारे, तुमचे आजार बरे करतो असं पादरी आश्वासनं देतात. तिथं वंध्यत्व, मूत्रपिंडाचे आजार असतील, हृदयविकार असतील, कर्करोग असतील यावरती उपचारही केले जातात. या सगळ्या कारणांमुळे पंजाब राज्यातील अमृतसर आणि गुरुदासपूरमध्ये सर्वाधिक dharmanntar होत आहे. इथल्या गावातल्या 1200 घरांपैकी 800 घरं ही ख्रिश्चन आहेत. अनेक गावांमध्ये शीख लोकसंख्या कमी होत चालली, इतकी की त्याचं प्रमाण हे 75 ते 80% आल्याचा आरोप होतोय. फक्त गुरुदासपूर बद्दल बोलायचं झालं तर गेल्या 5 वर्षात इथं ख्रिश्चन समुदाय हा 4 लाखांहून अधिक वाढलाय. पण यातली अडचण अशी आहे ती म्हणजे सगळी लोक धर्म बदलतायत पण नाव बदलत नाहीयेत. आणि यामुळेच अकाल तख्त साहिबचे जथेदार ज्ञानी रघुवीर सिंग यांनी आदेश दिला होता की ज्यांनी ज्यांनी आपला धर्म बदललाय त्यांनी त्यांच्या नावापुढे सिंग किंवा कौर हे वापरू नये. पण आजपर्यंत तसा बदल घडला नाही. लोक नावापुढे सिंग किंवा कौर काढत नाहीये, ते लावून ठेवतात, परंतु ते समोर ख्रिस्त असं जोडतात. त्यामुळे सरकारला नावानिशी असे आकडे मिळवणं कठीण होतंय. आता ज्यावेळेस जनगणना होईल तेव्हाच कोणत्या धर्माच्या लोकसंख्येत किती बदल झालाय हे स्पष्ट होईल. पण पंजाबमधील शिखांचं इतक्या वेगाने ख्रिश्चन dharmanntar होणं हा मोठा चिंतेचा विषय ठरतोय.
हे सगळं थांबवण्यासाठी स्थानिक काँग्रेस असेल किंवा आपचं सरकार असेल, हालचाली करत नसल्याचा आरोप सोशल मीडियावरती केला जातोय. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मात्र कामाला लागलाय. संघाच्या अजेंड्यामध्ये सध्या पंजाब हा सर्वात महत्वाचा विषय बनलाय. पंजाबच नव्हे तर देशभरात सुरू असलेला मिशनऱ्यांचा प्रसार कसा थांबवायचा यासाठी संघ रणनीती बनवत आहे. यासाठी संघाचे वरिष्ठ अधिकारी अलीकडेच दिल्लीत जमले होते. या बैठकीत असं ठरलंय की ज्या शिखांनी धर्म बदललाय त्यांना परत आणलं जाईल, त्यांच्याशी चर्चा केली जाईल. शीख धर्मातील दलित समुदायामध्ये शीख हिंदू आदर्शांचा प्रसार केला जाईल. प्रत्येक गावात कार्यक्रम आयोजित केले जातील ज्यामध्ये शिखांच्या गौरवशाली संस्कृतीच्या कथा सांगितल्या जातील. गुरुद्वारा आणि मंदिरांमध्ये पाठ, सत्संग आयोजित केले जातील. गावोगावी आणि शहरांमध्ये धार्मिक उपदेशकांचे गट थांबवले जातील. घरं, चौपाल आणि पंचायतींमध्ये यावरती चर्चा केली जाईल. पंजाबमधील लहान मोठ्या शिबिरांशी संपर्क साधला जाईल. देशभरातील साधू आणि संतांचे कार्यक्रम इथं आयोजित केले जातील. संघाचे कार्यकर्ते सरकारी योजना या लोकांपर्यंत पोहोचवतील, जेणेकरून त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होतील, जेणेकरून ते ख्रिश्चन धर्माकडे आणि त्या आमिषांकडे बळी पडू नये म्हणून. तुम्ही या विषयाकडे कसं पाहता? जे शीख धर्मीय ख्रिश्चन बनत आहेत हा त्यांचा वैयक्तिक निर्णय, पण हे dharmanntar तुम्हाला योग्य वाटतं का? कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.